आद्य पत्रकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पण या वृत्तपत्राची सुरुवात 6 जानेवारी रोजी केल्यानं हा दिवस पत्रकार दिवस म्हणून साजरा होतो. या पत्रकार दिनाचं औचित्य साधून ठाणे महापालिका, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ आणि जिल्हा माहिती कार्यालयाच्या पुढाकारानं शुक्रवारी 5 जानेवारी रोजी ठाणे महापालिकेतील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरातील पत्रकार बांधव तसंच पालिका कर्मचारी आणि नागरिकांचा उदंड प्रतिसाद लाभला. सध्या राज्यात रक्तसाठ्याची कमतरता भासतीये. याच पार्श्वभूमीवर सामाजिक जबाबदारी म्हणून ठाणे शहर दैनिक पत्रकार संघानं पत्रकार दिनाचं औचित्य साधून ठाणे महानगरपालिका आणि जिल्हा माहिती कार्यालयाच्या पुढाकारानं रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. ठाणे महानगरपालिकेच्या मुख्यालयात शुक्रवारी सकाळी 11 वाजता या रक्तदान शिबिराचा प्रारंभ पालिका आयुक्त अभिजित बांगर आणि पोलीस आयुक्त आशुतोष डोंबरे या मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. याप्रसंगी पालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, संदीप माळवी, कळवा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिरुद्ध माळगावकर, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष अनंत कांबळे, ठाणे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय पितळे इत्यादींसह पत्रकार बांधव उपस्थित होते. दुपारी 3 वाजेपर्यंत तब्बल 50 पिशव्या रक्तसंकलन झाल्याची माहिती आयोजकांनी दिली.
ॲक्च्युली ही खरं तर खूप आनंदाची, कौतुकाची गोष्ट आहे की पत्रकार एरवी सगळ्यांचं प्रबोधन करत असतात, परंतु या प्रबोधन करता करता ते स्वतः ही कृती करत आहेत आणि समाजाला एक चांगला आदर्श घालून देत आहेत की बाबा की रक्तदान करा असं न सांगता आम्ही स्वतःपासून ती सुरुवात केलेली आहे. आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाच्या वतीनं हा खूप स्तुत्य असा उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे की आजच्या घडीला रक्तदान हे जीवनदानपेक्षाही मोठं दान ठरलेलं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी, जास्तीत जास्त तरुणांनी रक्तदान केलं पाहिजे, कारण रक्तदान केल्यामुळे जो काही गैरसमज अनेक लोकांमध्ये आहे की रक्तदान केल्यामुळे रक्त कमी होतं वगैरे, असं अजिबात नाही. उलट रक्तदान केल्यामुळे अनेकांचे जीव वाचू शकतात, हा आजवरचा इतिहास आहे. आणि पत्रकारितेचा चौथा स्तंभ, लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारांच्या माध्यमातून ही एक मोठी जबाबदारी त्यांनी पार पाडलेली आहे. आणि त्यामुळेच ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचा मी मनापासून आभार मानतो की एक समाज प्रबोधनाची मोठी जबाबदारी त्यांनी आपल्या खांद्यावर घेतलेली आहे आणि ही सातत्याने ती जबाबदारी पेलावी त्यासाठी महापालिका म्हणून आम्ही त्यांच्यासोबत सर्वतोपरी मदत करेल.